वेळी गावात आहा आन आम तीन पहा चार आमगे मा मानेले म्हटे असा मुखादम असे ज्या आमच्या घर मरे खूप वर्ष झाली हे जे असले मातयेचे असले आम्ही गावांनी सगळ्यांनी आणि आमच्या मांेली सगळे आसून आम्ही ते निवळ केले या वर्साक सगळ्यांनी काम करून गावच्या लोकांनी काम केले आहे ज्या पहिल्या मा माती असले ते आता चिटाची केल्या आणि त्या रोडही आम्ही स्वतःच्या पैशाने रोड, हो आम रोड केला हा आता वर्ष वर्ष आमची पन्नास साठ हजार रुपये रोडा करता आणि रोडा करता पहिले आम्ही तीन चार लाख रुपये मोडून रस्ते केले आणि त्या आमकां लाट ना हिंगा आम्ही जनरेटर एक, एक लाख रुपये देऊन जनरेटर हाडले हा शिगम्याक आणि आमगे हिंगत्सव तो चालू उरता ह्या लोकांचे सगळ्याचे आणि जात्रेक आमगे मोठा सण उरता थिंगच्या आमगे घरोवेळे आहात शियाम्यार म्हटी त्या घरवे आमचे सगळे एक चार गावांचे लोक त्या घरवेडी येतात थिंगच्या आमची जात्रा जात्रा जाता थिंगच्या मागे आमची कुलगत आुळगतीडे मागे आम्ही वयता देवराडे वतान मागीर परत आमच्या मल्लिकार्जुन तिथं ते जात्रा सोपयता आणि थिंगच्यान परत आम्ही वाणी घेऊन ती येता परत असे आम्ही हिंगा रार घेता कितलो लोक सुमार असा तुमच्या गावाक आता चड आमचे एक हजार तरी लोक असा पहिली खंयचे सण तेन्ना हांगा कमी लोक दिसताले आता खूप लोक दिसतात आता रस्ते झाले पहिले आता रोड केल्ल्यान आमचे लोक चढ झाले आणि गाडी बी घेऊन येत आता लोक ते गव्हर्नमेंटा कडे किती मागतो तू रस्ते जबाडे किती करतो गव्हर्नमेंट एक रोडाची मेन गरज असा आणि एक लाईटीची हे फ्लोअर्स म्हणजे तू जाऊ जशी मागणी करतो का किती मागणी ती गव्हर्नमेंटान तरी प्लॅन करून आमचे रोडाचे करून दिवचे जर बेगीन आणि लाईटीचे हांव कांता उलय हांव या बुपरगांवचो म्हणजे एक एक सातपुर्वा म्हणजे मल्लिकार्जुन देवस्थानचा वेळी पण आमच्या या बुपर गावां तीन वेळेप असतात एक घरवही वेळी करता एक कुळवत म्हणून आता आणि एक मल्लिकार्जुना म्हणजे तीन वेळपाची वेगवेगळी एकच वाढ पण तीन भागांनी आम्ही वेगवेगळे ते आम्ही सगळी सेवा जाऊ या देवस्थानाचे देवस्थान करतात पण आमचे हे मूळ आमची हे मेन घरवै घरोवई पुरुष जाऊ घरोवई जाऊ हिंगा ह्या बुक गावचे सगळे शिगमो जाऊ परब्यो हे सगळे ह्या वाटारात जाता आणि त्याच्या भायर नंतर आजची घरो आसा ते शियाम्यार म्हणतात शियाम्यारच्या गेल्या नंतर आमकां सकल कुलगोत लागता मल्लिकार्जुन लागता पण शियाम्यार गेल्या नंतर आमची एक पिळगी लागता एक मुंशेकार पिळगी तेन्ना त्या पिळगे आमकां नकार लागता हिंगळेकार लागता हुंशेकार लागता जिरदडकार लागता असे मुनशीकार पिळेचे आम्ही एक पाच वांग जड जे शिया मेटर सगळं वचपचे जु जात्रा जाती अशी वयता जे तो ते आमक भागीदार लागता त्यांना कुळगती वयता ते जिलदडकर हे सगळ्यांचे देवळ आमके त्या मुशीकार पिळगेचे जावं जात्रा कितें चलता दिवजा ही सगळी आमची हो व्यवहार मूळ हांगच्यान ह्या बुपार वाढारन हंगच्या सगळं मागीर जात्रे जात्रा जग सण ह्या हितूंतल्यान जातात जू हा वेळीच म्हणजे सेव करता असताना जं आमच्या या वाटारात या गावां कसली सोय नाशलेली आमची रस्त्याची सोय आम स्वतः पोशे काढून एखादे ही सोय रस्त्याची सोय केल्या जर लाईट ना एखादे सोलर आम्ही एखादे डिमांड करून को एखाद्या कोणाच्या हातभार मागून एखादे हे चलत सध्या आणि पोशे स्वतःची काढून आम्ही जनरेटर घेतल्या ते हा शिगमो जरबे चलयतात गोरमेंटाकडे आमची इतली मागणी की की ह्यो किती फेसिलिटीज जे गरजे असा रस्तो लाईट की आमक ह्या देवस्थान जी हा आग लोकांक लोकांनी आमची एक दखल घेऊची लोकां पळोवन आणि तेम कितें तरी आमची फुडाकार फ्युचर चिंतचे आणि ते ही मेन सोयी रोचे अशी मागतात किती अडचण किती येतात अशी रस्ते करपा बी तशी करून दांबरी गड करपा अशी अडचणी काय ना एखादी थोडस इल्लोस भाग फॉरेस्टाचो असा टोटल जो आमचो गावचोच लोकांचो असा फक्त तेमी एखादे गव्हर्मेंटान तेमी आम्ही पास करून एखादे ते प्रपोजल घालून एखादे ते धाडून दिवचे आम्ही डिमांड केल्या कडे किती असताय कितले किलोमीटर असतात तुमच्या गावचे एखादे तीन किलोमीटर असतात रोड पहिल्याशे हा आमच्या रोहित देवाक नमन करता आणि जे आम्ही गोळी एक गावच्या सपोर्टाचे उभारल्या आणि तसेच भाय लोकांचे सपोर्ट आता ते आज गावचे ना भल्या लोकांनी सपोर्ट केला तसं गावच्या लोकांनी बैलांनी सगळ्यांनी सपोर्ट केला ते आज घ्या आज आम्हाला प्रोग्राम रोड वाटली पहिली सात वर्सां पहिली बारीक वाट असली आमच्या गावचे आमच्या गावच्या सगळ्या प्रत्येक घरांना समज एक पूल न फुलाबाकडे देऊन आमचा रस्ते केला तो रस्तो जे ये वास्तू उभी आह ही मोठी ना ही आल्यादोळी वास्तू जायनास आणि माझी एक मागणी आहे सरकार सरकारा दरबारा आता जो रोड केला पण दांबर रोड तो मातेचा जो तो, तो, तो दामोर ही एक मेसेज आमच्या सगळ्या लोकांच्या वतीनं एक मेसेज सरकार सांगू सोदता सिटी प्लसा खातीर काणकोणच्यान उल्हास गावकर